अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आजचा भाग हा खूप विशेष आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, ते तुम्हाला खूप महत्त्वदायी आहेत, महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी आहेत. स्वामी महाराजांना या गोष्टी अजिबातच आवडत नाही. आजपासूनच, आत्तापासूनच आयुष्यातून काढून टाका या गोष्टी. मग कोणत्या अशा त्या गोष्टी आहेत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओमध्येच सोडून कुठेही जाऊ नका. तुम्ही जर स्वामींची सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या चॅनेलला एक लाईक करा. स्वामींवर संपूर्ण तुमचा जर विश्वास असेल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. भक्त हो, तुम्ही स्वामींना ज्या गोष्टी म्हणजे तुमच्यातल्या ज्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत त्या गोष्टी अजिबातच करायचं नाही, करायला आपण नाही पाहिजेत. मग त्या गोष्टी कोणत्या आहेत तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु या गोष्टी फक्त ऐकू नका, याला आत्मसात करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्या गोष्टी आजपासूनच सोडून द्यायचं आहे आपल्याला, कारण स्वामी कृपा आपल्यावर लगेचच होणार आहे, स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तुम्ही जी सेवा करत आहात, ज्या सेवेचे अनुभव तुम्हाला येणार आहेत. मित्रांनो, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वामींच्या तारक मंत्रातील ही ओळ आहे. ज्यांची श्रद्धा विश्वास अढळ आहे त्यांना स्वामी कृपा पदोपदी जाणवत असते. जेव्हा आपण कोणत्या संकटात असतो, समस्येमध्ये असतो, तेव्हा अचानक आपली मदत होते. कोणीतरी येऊन आपल्याला अचानक मदत करतात, तर ते दुसरे तिसरे कोणीही नसून स्वामी रूपात व्यक्ती असते, स्वामी रूपात अवतार असतो. मग हे अनुभव केव्हा यायला लागतात? जेव्हा तुमचा स्वामींवर संपूर्ण विश्वास असतो त्यावेळेला असे अनुभव यायला लागतात. मग स्वामींना प्रसन्न आपण करत असतो, स्वामींची सेवा आपण करत असतो, पण आपल्याकडून काही चूक होतच नाही असे नाही ना, आपल्याकडून सुद्धा काहीतरी चुका होत असतात ज्या स्वामींना अजिबातच आवडत नाहीत. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहायचं आहे. भक्त हो, मगाशीच सांगितल्याप्रमाणे फक्त ऐकून तुम्ही सोडायचं नाही, ह्या गोष्टी आत्मसात आपल्याला करायचं आहे. जेव्हा या गोष्टी आपण आत्मसात करेल तेव्हा तुमच्यावर स्वामी नक्कीच प्रसन्न होणार. तर या गोष्टी कोणत्या आहेत? तर सर्वात पहिल्यांदा व्यभिचार, मनातून द्वेष व्यसन आजपासून सोडून द्यायचं आहे. हे स्वामींना अजिबात आवडत नाही. मीपणा, जो मीपणा आहे ना तो आपल्याला आत्तापासून सोडायचा आहे. सारखं मी मी करणं हे सुद्धा स्वामींना अजिबात आवडत नाही. घमंडीपणा, घमंड असणं, आपल्याकडे जे काही आहे, आपण जो आहोत त्यावर आपल्याला घमंड असणं हे सुद्धा स्वामींना अजिबात आवडत नाही. लालची स्वभाव, मनात इच्छा असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. एक प्रकारे ते तुमच्याकडे ठेवा, पण सारखी लालचीपणा दाखवणं हे अगदीच चुकीचं आहे. प्रत्येक वेळा सारखी सारखी एखाद्या गोष्टीचा आपल्याला हव्यास वाटणे, एखादी इच्छा, एखादा लोभ असणं हे स्वामींना आवडत नाही. कुणाचा अपमान केलेला देखील स्वामींना अजिबात आवडत नाही. मग आपल्या घरी आलेल्या अतिथींचा असो किंवा बाहेर समाजामध्ये कोणी असो, आपल्याला त्या व्यक्तीचा अजिबात अपमान करायचा नाही. त्यानंतर पुढील गोष्ट आहे म्हणजे वाईट संगत आणि वाईट विचार. वाईट संगतीत आपण राहायचे नाही आणि एखाद्या व्यक्तीबद्दल म्हणजेच कुणाबद्दलही आपल्या मनामध्ये तिरस्कार भाव किंवा त्या व्यक्तीसमोरील व्यक्तीबद्दल वाईट विचार आपल्याला करायचे नाही, हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. त्याचबरोबर कुणाचीही निंदा करायची नाही. स्वामींना आवर्जून निंदा केलेला आवडत नाही. स्वामी नेहमी सांगतात, दुसऱ्यांचं भलं करा म्हणजे तुमचं भलं होईल. या सर्व गोष्टी आजपासून तुम्ही सोडल्यात तर स्वामी तुमच्यावर प्रसन्न नक्कीच होणार, स्वामी कृपा नक्कीच दाखवणार. भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, नकळत चुकून आपल्या हातून चुका ह्या होतच असतात. आपल्याला माहीत नसतं की आपण व्यभिचार करतोय, आपल्याला मनामध्ये द्वेष आहे, मी व्यसन करतोय, मी मी मीपणा माझ्या मनामध्ये आहे, माझ्या मनामध्ये घमंड आहे, लालचीपणा आहे, मी कोणाचा अपमान करतोय, मी वाईट विचार करत आहे. हे सर्व काही आपल्याला रोजच्या जीवनात आपल्याकडून या चुका होत असतात, पण तेच आपल्याला सांभाळायचं आहे, त्यातूनच आपल्याला निघायचं आहे, तेच आपल्याला दूर करायचं आहे, तेच आपल्याला सोडून द्यायचं आहे. मग नक्की पहा, स्वतःला तुम्ही जेव्हा जपाल, स्वतःच्या जीवाला जपाल, स्वतःच्या जीवनाला जपाल, स्वतःच्या शब्दाला जपाल, तेव्हा तुमच्या वागण्याला स्वामी जपतील आणि स्वामी नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या सर्व मनोकामना अगदी क्षणार्धात पूर्ण करतील. भक्त हो, तुम्हाला ही माहिती खरंच आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा, पुढे शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.